नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. होय, NarendraModi निवडणुका पार पडल्या आणि पंतप्रधानपदी विराजमान झाले आणि नंतर लगेचच ते इटलीला गेले. हां, इटली म्हणजे सोनिया मॅडमचे माहेर. होय, तिथे गेले. तिथे G7च्या बैठकीसाठी त्यांना आमंत्रण होते आणि तुम्हाला एक विशेष गोष्ट माहिती असेलच की ते आमंत्रण, ते निमंत्रण जे सन्मानपूर्वक भारताचे पंतप्रधान म्हणून NarendraModi यांना अतिथी म्हणून किंवा प्रमुख पाहुणा म्हणून जे G7च्या बैठकीत बोलावलं गेलं होतं, त्याचं निमंत्रण शपथविधी होऊन पंतप्रधान बनण्याच्या आधीच पाठवलं होतं. बघा कशी गंमत आहे. म्हणजे इटलीमध्ये किंवा इतर देशांमध्ये किंवा G7मध्ये आणि मेलोनी इटलीच्या प्रमुख, त्यांना आधीच माहिती होते की पुन्हा NarendraModi हेच पंतप्रधान होणार आहेत. किती गंमत आहे नाही का? बरीच बोंबाबोंब झाली आपल्याकडे. लोकांनी लगेच टीका करायला सुरुवात केली की भारताचे महत्त्वाचे प्रश्न सोडून पंतप्रधान झाल्याबरोबर NarendraModi इटलीला कसे गेले? बरोबर आहे लोकांचं, आणि ते लोक कोण आहे तुम्हाला ते देखील माहिती आहे. पण G7शी नरेंद्र मोदींचा संबंध काय, असे प्रश्न उपस्थित केले. काही जे गुलाम आहेत त्यांना तर असं वाटलं की NarendraModi हे बिनबुलाय मेहमान आहेत. पण मित्रांनो, नरेंद्र मोदींनी इटली गाजवली आहे, G7ची बैठक गाजवली आहे. तुम्ही बघितलं असेल मेलोनी यांनी जे सेल्फी काढली होती NarendraModi यांच्याबद्दलची आणि मेलोनी यांची गँग <laughs> असं त्याला संबोधलं गेलं. म्हणजे आता पंतप्रधान NarendraModi यांच्या संपूर्ण परदेशातील नावलौकिकावर किंवा विश्वातील नावलौकिकावर शिक्कामोर्तब झाले आहे. जरी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी सांगितल्या इतक्या जागा किंवा त्यांना अपेक्षित जागा आल्या नसल्या तरी पुन्हा ते पंतप्रधान झाले, हे सत्य कोणालाही नाकारता येणार नाही. तर अशा नरेंद्र मोदींनी काय साध्य केलं इटलीला जाऊन, असाही प्रश्न विचारण्यात आला आणि आता ते लोकांसमोर लवकरच येणार आहे. होय, घबाड घेऊन आलेत. सोनियाजींच्या माहेरून NarendraModi मोठं घबाड घेऊन आलेत. आणि ते कोणतं घबाड आहे? एक फाईल आहे, 225 पानांची फाईल आहे आणि ती फाईल आहे, ती फाईल सरळ असणारी फाईल आहे. म्हणजे काँग्रेस जे आत्ता 100 सीट आल्या म्हणून मोठा जल्लोष चालला आहे, मोठा आरडाओरडा चालला आहे आणि NarendraModi कसे हारले हे रसभरीत वर्णन ते करायला लागले. तर अशा इंडिया आघाडीचे प्रमुख म्हणूयात आपण किंवा काँग्रेसच, ज्यांच्या 100 जागा आल्या आहेत आणि ते काँग्रेस जे काही गोंधळ करतंय त्याची सगळ्याची पोल खुलणार आहे. खरं तर ही पोल पूर्वीच खोलली पाहिजे ती, पण त्यावेळी आपल्याकडे महत्त्वाचं डॉक्युमेंट नव्हतं. म्हणजे इटलीच्या न्यायालयामध्ये जे काही प्रमुख कागदपत्र सादर केली गेली, जी फाईल सादर केली गेली, खरं तर ती फाईल 2013 पूर्वीच भारतात यायला हवी होती. या फाईलचं वैशिष्ट्य असं आहे की जो काही घोटाळा तिथे नमूद केला गेला आहे त्या घोटाळ्यातील मास्टर माइंड म्हणूयात आपण किंवा घोटाळ्यातील एक प्रमुख आरोपी, मध्यस्थ किंवा दलाल, एजंट म्हणूयात, ख्रिश्चन मिशेल हा ऑलरेडी अटक झालेला आहे, पण महत्त्वाच्या व्यक्ती अटक व्हायच्या राहिल्या होत्या. आणि त्याचं कारण होतं की त्या उच्च पदस्थ होत्या, त्यांचं जर नाव बाहेर आलं असतं तर बराच गोंधळ उडाला असता. पण आता मात्र तो गोंधळ लवकरच उडणार आहे. ती फाईल आहे ऑगस्टा वेस्टलँड या हेलिकॉप्टरच्या घोटाळ्याची. तुम्हाला माहीत असेल 2010मध्ये असा प्रस्ताव आला की सुमारे 6000 मीटर इतक्या उंचीवरून उडणारे हेलिकॉप्टर्स भारताला त्याची गरज होती आणि त्या हेलिकॉप्टर्स करता अर्ज मागवण्यात आले होते. इटलीची कंपनी ऑगस्टा वेस्टलँड, त्यांनी 6000 मीटर इतकी क्षमता आमच्या हेलिकॉप्टरची नाही असं म्हटल्यानंतर ती क्षमता भारतात कमी करण्यात आली. म्हणजे त्याच्यासाठी देखील साटलोटं होतं, मध्यस्थांनी बोलणी केली आणि 4500 मीटर इतक्या उंचीवर उडणारी हेलिकॉप्टर पसंत केली आणि सुमारे 3600 करोड रुपये, 3600 करोड रुपयाचा तो व्यवहार झाला. त्यानंतर मग इटलीमध्ये ज्या बातम्या फुटल्या, तक्रारी गेल्या की यामध्ये घोटाळा झाला आहे, कंपनीनेच काही अधिकारी भारतातले, काही पॉलिटिकल नेते किंवा राजनयिक, काही ब्युरोक्रॅट्स, काही मध्यस्थ पत्रकार यांना मोठी लाच दिली आहे, जवळजवळ 30 लाख युरोची लाच दिली आहे. 30 लाख युरो मोठी रक्कम होती. चौकशी झाली, अटका देखील सुरू झाल्या. अटक सत्र इटलीतच, हा खटला इटलीतच उभा राहिला, तिथेच अटक सत्र सुरू झालं. पण भारतामध्ये मात्र एक अटक झाली ती दलालाची आणि तो आता तिहार जेलच्या तुरुंगात आहे. तर असा ख्रिश्चन मिशेल तोंड उघडायला तयार नव्हता, त्यांनी काही नावं गुप्त ठेवली होती. याचं कारण आहे ती नावं गुप्त ठेवण्याचं कारण ते डॉक्युमेंट जे मुख्य आहे ते भारताकडे नव्हतं, ते मेलनीनी सुपूर्द केलेला आहे. पंतप्रधान NarendraModi यांच्या हातात ते डॉक्युमेंट दिलं आहे. त्या डॉक्युमेंट 225 पानाचा तो सगळा पुरावा आहे. 225 पानं बघा आणि त्यापैकी 225 पैकी 193 आणि 204 या पानांवर काही नावं आहेत. होय, कोणती नावं आहेत ती? त्या नावांमध्ये एका प्रमुख राजकीय पक्षाचे अध्यक्ष किंवा अध्यक्षा, प्रमुख राजकीय पक्ष त्यावेळी कोणता होता 2010मध्ये ते मी वेगळं सांगायची गरज नाही, त्याचे अध्यक्ष किंवा अध्यक्षा असा उल्लेख, अध्यक्षच म्हणूयात आपण, जे कोणी असेल. त्यानंतर एक पूर्व पंतप्रधान, म्हणजे आता ते पूर्व आहेत, एक पूर्व पंतप्रधान त्यांचं नाव होतं. त्यानंतर डिफेन्स सेक्रेटरी होते. बघा, खूप मोठी मोठी नावं होती त्याच्यामध्ये आणि त्यामुळे ते डॉक्युमेंट दाबलं गेलं होतं. तर डिफेन्स सेक्रेटरी देखील त्याच्यामध्ये सामील होते. एक पत्रकार देखील होते, शेखर गुप्ता नावाचे पत्रकार. ही सगळी नावं आहेत बरं का, मी जे सांगतोय ती सगळी नावं त्या NarendraModi यांच्याकडे सुपूर्द केलेल्या डॉक्युमेंट्समध्ये आहेत. आणि आता ते डॉक्युमेंट कधी NarendraModi सादर करतात संसदेसमोर आणि अटका सुरू होतात याची वाट बघायची आहे. अटका काही झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये SP Tyagi, Sanjay Tyagi, Khetan, Deepak Talwar हे मध्यस्थ आहेत, यांच्या अटक झालेल्या आहेत, यांनी लाच खाल्ल्याचं सिद्ध झालेलं आहे. पण आता मुख्यतः अटक राहिली आहे ते मी जे नावं उल्लेख केली ते दोन पानांवर नावं आहेत. ती नावं, पहिलं पान आहे 193 नंबर आणि दुसरं 204 नंबर. या पानांवर जी नावं आहेत ती नावं जर उघड झाली तर भारतामध्ये मोठा हैवाक होणार आहे. यांचं 100 सीट निवडून आल्याचा जो जल्लोष सुरू आहे किंवा NarendraModi यांना आम्ही हरवलं अशा ज्या खोट्या बाता मारणं सुरू आहे ते सगळं फोल ठरणार आहे आणि त्यांचा फुगा फुटणार आहे. पूर्व प्रधानमंत्री, एका पक्षाच्या अध्यक्ष, अध्यक्षा, काही राजनेते यांची नावं आहेत. ती नावं आता NarendraModi केव्हा उघड करतात ऑगस्टा वेस्टलँड घोटाळा, आणि आता सगळं काही स्वच्छ होणार आहे. म्हणजे काँग्रेसला जे वाटत होतं की का गेले आहेत, बघा NarendraModi यांची कुठलीही मूळ किंवा कुठलीही चाल ही काहीतरी हेतूने असते आणि तो हेतू आता लवकरच तुमच्या आमच्या समोर येणार आहे. त्यामुळे जर काँग्रेस आशा ठेवत असेल की 2024 राहू दे, 2029मध्येच आमचा पंतप्रधान होईल, RahulGandhi जे हवेत इमले बांधतायत ते सगळे आता धडाधड पत्त्यासारखे कोसळून पडणार आहेत. याचं कारण आहे की NarendraModi यांनी इटलीला जाऊन SoniyaGandhi यांच्या माहेरूनच एक मोठं घबाड आणलंय. आता फक्त ते संसदेत ते घबाड कधी उघडतील याची आपण वाट बघायची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.